नमस्कार. दिवसाची सुरुवात करूया स्वामींच्या नामस्मरणाने. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सुखी संसारासाठी काही सोपे उपाय आणि तोडगे. 1. घरावरून रोज थोडे तांदूळ ओवाळून घराबाहेर टाकावेत. 2. रोज आपल्या घरावरून मिश्रधान्य ओवाळून पक्ष्यांना खायला द्यावे, त्यामुळे गृहबाधा जाते. 3. दररोज थोडीशी साखर घरावरून ओवाळून मुंग्यांना खायला द्यावी, त्यामुळे मुंग्या संतुष्ट होतात व आशीर्वाद देतात. 4. आपल्या घरात कुलदेव किंवा कुलदेवी यांचा ज्या दिवशी वार असेल त्या दिवशी घरात अखंड नंदादीप तेवत ठेवावा. नंदादीपाचा प्रकाश हा अत्यंत शुभ असून तो घरात सात्विक वातावरणाची निर्मिती करतो. 5. आपल्या घरात आपल्या कुलदेवतेचा रोज सकाळ संध्याकाळ 11 वेळा मोठ्याने नामस्मरण करावे. 6. घरात देवाजवळ रोज तुपाचा दिवा लावावा. 7. मूठभर मीठ आणि साखर यांचे मिश्रण घरावरून ओवाळून घराबाहेर टाकावे. हा वास्तुदोषावर अत्यंत प्रभावी उपाय आहे. 8. घराच्या हॉलमध्ये दररोज छोटी तीळ तेलाची पणती लावावी, त्यामुळे आपला नित्य वावर असलेला हॉल किंवा दिवाणखाना मंगलमय होतो व शुद्ध होतो. 9. घरात छोट्या कुंडीत तुळशीचे रोप लावावे. तुळशी ही देव वनस्पती असून ती आरोग्यदायी आहे. ती घरातील नकारात्मक शक्ती नष्ट करून हवा शुद्ध आणि खेळती ठेवते. त्याचप्रमाणे तुळशीला घरातील स्त्रियांनी शुद्ध पाणी घालणे हे अत्यंत उत्तम आहे. 10. कोरफड एका कुंडीत लावावी. कोरफड ही आरोग्यदायी आहे. कोरफड ही नकारात्मक शक्ती नष्ट करते. 11. आपल्या वास्तूतील देवघर हे नेहमी स्वच्छ ठेवावे. 12. आपल्या घरातील देवघरातील निर्माल्य साठवून ठेवू नये. हे निर्माल्य दर 15 दिवसांनी विसर्जित करावे. 13. आपल्या घरात अडगळ ठेवू नये, तर लगेच टाकून द्यावी. जुन्या वस्तू साठवून ठेवल्यामुळे घरात नकारात्मकता येते. 14. घराच्या बाहेर सलग 6 महिने पांढरे तीळ 7 वेळा ओवाळून घराच्या बाहेर फेकून द्यावे. पांढरे तीळ हे नकारात्मकता नष्ट करते. 15. घरात छान सुखदायक चित्रे लावावीत. नकारात्मक चित्रे घरामध्ये लावू नयेत. त्याचप्रमाणे घरात दुःखदायक चित्रे नसावीत. 16. घरात बंद पडलेले घड्याळ ठेवू नये, आपली प्रगती होत नाही. सुखी संसारासाठी हे अत्यंत सोपे आणि प्रभावी उपाय नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.